जेवण गावाकडचं एपिसोड सहामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला ओल्या काळ्या वालाची आमटी बनवून दाखवणार आहे. ही आमटी ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर तसेच भातासोबत देखील खूप छान लागते. अशाच गावाकडील नवनवीन रेसिपी पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही आमटी बनवण्याकरता मी इथे अर्धा किलो ओल्या काळ्या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. तर ते अशा पद्धतीने सोलून घ्यायच्या. यानंतर आता या वालामध्ये पाणी घालायचं आणि स्वच्छ वाल धुवून घ्यायचे. आमच्याकडे याला काळे वाल म्हणतात, तुमच्याकडे काय नाव आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता यामधील पाणी काढून टाकलंय. तुमच्याकडे जर ओले वाल नसतील तर बघा गावाकडे हेच ओले वाल कडक उन्हामध्ये वाळवले जातात आणि वर्षभरासाठी साठवून ठेवतात. तर याची आमटी तुम्ही बनवू शकता. परंतु हे वाळलेले वाल पटकन शिजत नाही, त्यामुळे पाच ते सहा तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवा. त्यानंतर कुकरला घालून पाच ते सहा शिट्ट्या घेऊन वाल सुरुवातीला शिजवून घ्या. त्यानंतर याची आमटी बनवा. आमटी बनवण्याकरता साहित्य काय घेतलंय ते पाहूयात. चार छोट्या आकाराचे कांदे गॅसवरती जाळी ठेवून भाजून घेतलेत. या भाजलेल्या कांद्यांचा जो मुळाकडील भाग आहे तो काढून टाकायचा. त्यानंतर नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे शेंगदाणे, अर्धा चमचा धने, दोन चमचे सुकं खोबरं कट करून घेतले. आता मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसवरती तवा ठेवलाय, त्यावरती सुरुवातीला धने घालायचे. धने तेल न घालता कोरडेच भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मंद किंवा मध्यम ठेवायची, कारण धने एकदम पटकन भाजतात. धने भाजल्यानंतर त्याचा सुगंध खूप छान येतो. तर बघा धने भाजून घेतल्यात, आता हे काढून घेते. यानंतर आता खोबरं भाजून घेऊयात. तर खोबरं भाजताना अर्धा चमचा तेल घालायचं आणि आता हे खोबरं मंद गॅसवरती छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं. खोबरं देखील आपलं चांगलं भाजून झाले. आता हे खोबरं काढून घेऊयात. खोबरं काढून घेतल्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल आहे, त्यामध्ये शेंगदाणे, लसूण आणि जो भाजलेला कांदा आहे तो असा कुस्करून घालायचा. मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. जर तुमचे कच्चे शेंगदाणे असतील तर सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्या, त्यानंतर यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करा. आता फक्त हे दीड ते दोन मिनिट आपल्याला या तेलावरती परतून घ्यायचे, कारण शेंगदाणे देखील भाजलेले आहेत आणि कांदा देखील भाजलेला आहे. आता ह्या भाजलेला मसाला थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला धने आणि खोबरं पाणी न घालता वाटून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भाजलेले उरलेलं साहित्य घालायचं. आता या मसाल्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान असा बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे याप्रमाणे.
आता गॅसवरती एक मोठ्या आकाराच्या कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यात आता अर्धा चमचा जिरे घालूयात, कढीपत्त्याची पानं घालूयात. यानंतर बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालून छान असे सर्व मसाले एक ते दीड मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचेत. त्यानंतर लगेचच यामध्ये वाल घालायचे. त्याचसोबत हे वाटलेलं जे वाटण आहे ते घालायचं. यानंतर आता आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तर सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यात एक ते दीड ग्लास पाणी घातलं आणि त्यानंतर दीड ग्लास पाणी घातलं, म्हणजे जवळजवळ तीन ग्लास यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे. जशी ही आमटी तुम्हाला घट्ट पातळ हवी तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आमटी एकदा हलवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर आमटीला उकळी येईपर्यंत वाट पाहूयात. तर बघा, आमटीला चांगली उकळी आलेली आहे. यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची. मंद गॅसवरती ही आमटी सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायची. आता झाकण ठेवूयात आणि सात ते आठ मिनिट ही आमटी शिजवून घेऊयात. आता बघा, सात ते आठ मिनिट झालेले आहे. मध्ये एकदा मी आमटी हलवून घेतली होती. आपली ही आमटी खाण्यासाठी तयार झाली. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालूयात. तर तुम्हाला इथे मी दाखवते. गरमागरम अशी ही काळ्या वालाची आमटी भातासोबत, बाजरीची भाकर किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खायला घ्या, खूप छान लागते. नक्की बनवून पहा, खूप सोपी रेसिपी आहे. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर जेवण गावाकडचं ही नवीन सिरीज मी चालू केलेली आहे. त्यामध्ये मी गावाकडच्या वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश केला आहे. शहरामध्ये राहून आपण या पदार्थांचा आस्वाद घेऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.